नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीन दुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त लोकराजा छत्रपती शाहू महाराज सेवाभावी संस्थेतर्फे अहिल्यानगर डी एस पी चौक जवळ संबोधी विद्यार्थी वसतिगृहात गोरगरीब विद्यार्थ्यांना लोकराजा छत्रपती शाहू महाराज सेवाभावी संस्थेतर्फे अन्नदान करण्यात आले. संस्थापक अध्यक्ष व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे मागासवर्गीय विभागाचे प्रदेश सचिव श्री सुनील क्षेत्रे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले व विद्यार्थ्यांना अन्नदान भोजन देण्यात आले. यावेळी श्री सुनील क्षेत्रे म्हणाले की चौदा एप्रिल रोजी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि देशातील महान नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. बाबासाहेबांनी आपले संपूर्ण आयुष्य भारतातील मागासवर्गीय, दलित, गरीब यांच्या उन्नतीसाठी खर्ची केले. ते एक प्रख्यात अर्थशास्त्रज्ञ, न्यायशास्त्रज्ञ आणि राजकारणी होते. त्यांनी केवळ सामाजिक न्याय आणि सामाजिक विषमतेविरुद्धच लढा दिला नाही तर महिला सक्षमीकरणासाठीही बाबासाहेबांनी खूप काम केले, असे ते म्हणाले. यावेळी वसतिगृहाचे अधीक्षक नितीन कसबेकर, सामाजिक कार्यकर्ते नितीन साळवे, रवींद्र तपासे सर आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आपल्या संबोधी विद्यार्थी वसतिगृहामध्ये विश्वरत्न बा परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सालवादप्रमाणे यावर्षी देखील आपल्या म मंगलगेट येथील लोकराजा छत्रपती शाहू महाराज सेवाभावी संस्थेचे संस्थेच्या वतीने या ठिकाणी विद्यार्थ्यांना अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या प्रसंगी उपस्थित असलेले लोकराजा छत्रपती शाहू महाराज सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष व प्रदेश काँग्रेस सचिव सचिव सुनीलजी क्षेत्रे साहेब, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते नितीन साळवे, त्याचप्रमाणे आमचे वसतिगृहाचे मदतनीस आमचे तपासी सर, या सर्वांचं मी वसतिगृहाच्या वतीने मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि या या ठिकाणी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय सुनीलजी क्षेत्रे साहेब यांना अशी विनंती करतो की त्यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी करावं.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती आज संपूर्ण जगामध्ये साजरी केली जाते. त्यात अनुषंगाने हा जयंतीचा सप्ताह आहे. आत्ताच महावीर जयंती झाली, मागे हनुमान जयंती काल झाली, महात्मा फुले जयंती पण झाली, हनुमान जयंती, असे अनेक उत्सव जे आहेत ह्याच महिन्यात एप्रिलमध्येच होतात. हे सगळे सण आनंदाने साजरे झालेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार सांगावं तेवढे कमी आहेत. आमची संस्था लोकराजा छत्रपती शाहू महाराज सेवाभावी संस्थेच्या वतीने आणि काँग्रेस पक्षाच्या मागासवर्गीय विभागाच्या वतीने आज या ठिकाणी बाळगोपाळांना आज या ठिकाणी आम्ही हॉस्टेलच्या मुलांना, संबोधी हॉस्टेलच्या मुलांना आज अन्नदान इथं दिलेलं आहे. त्याचप्रकारे आम्ही नेहमी संस्थेच्या वतीने आमचे सचिव नितीन कसबेकर, या नेहमी आमच्या आत्तापर्यंत आम्ही जवळजवळ पंधरा वर्ष झाले आमची संस्था कार्यरत आहे आणि नेहमी आम्ही गोरगरिबांना वह्या वाटप, अन्नदान, कुणाला शाळेच्या मुलांना ड्रेस देणे, चप्पल देणे असे उपक्रम आम्ही पंधरा वर्षामध्ये राबवलेले आहेत. या ठिकाणी तपासे सर या ठिकाणी नितीन कसबेकर साहेबांचे सा सहाय्यक आहेत. आमचे नितीन साळवे या ठिकाणी उपस्थित झालेत आणि आम्हाला आम भाग्य आमचं असं लाभलं का आज या हॉटेल गोरगरीब मुलांना हे खरोखर आनंद बाबासाहेबांचे विचार यांनी घेतले पाहिजे आणि समाजामध्ये आपल्या आईवडिलांचं नाव मोठं करायला करायला पाहिजे, का शिकून मोठे झाले पाहिजे, अधिकारी झाले पाहिजे. शिकलं तर तुम्ही मोठे होताल, नुसतं खेळत बसला, नुसतं मोबाईल पाहत बसला तर त्यांनी जीवन जाणार नाही. आजच्या युगामध्ये मोबाईल हा फार वाईट परिस्थिती निर्माण झालेली, माणसाला काम स बाथरूमला गेला तरी मा माणसाला मोबाईल लागतो, म्हणून त्याच्यापासून अलिप्त राहायला पाहिजे मुलांनी. एवढंच या ठिकाणी आम्हाला नेहमी उद्या पण आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आमच्या मोहल्ल्यामध्ये पंधरा तारीख, चौदा तारीख, सोळा तारीख या दोन्ही तीन दिवस आम्ही अन्नदानाचा कार्यक्रम राबवत असतो. का संस्था जे आहे या ठिकाणी आम्ही संस्थेचं जे बी कारभार पाहत असतो, आमचे सचिव नितीनभाई कसबेकर हे नेहमी कार्यरत असतात. आज या ठिकाणी आम्हाला बोलवलं, संस्थेच्या वतीने आम्ही या ठिकाणी अन्नदानाचा का कार्यक्रम केला, त्या त्याच्याबद्दल मी संस्थेचे अध्यक्ष अधीक्षक आणि उपाध्यक्ष यांना मी खूप खूप यांचे आभार मानतो आणि नेहमी असेच आमच्या हातून घडू अशी बाबासाहेब भगवान बुद्ध चरणी प्रार्थना करतो. एवढं इथं थांबतो. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.